नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात झाली इतक्या टक्क्यांनी वाढ. नुकतीच आली मोठी बातमी, जाणून घ्या अधिक माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांसाठी एक मोठी अपडेट आलेली आहे. अलीकडेच नवीन आकडेवारी समोर आली आहे, जी दर्शवते की आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात 14 ते 19 टक्क्यांनी वाढ होईल. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात किती वाढ होईल? मीडिया रिपोर्ट्सनुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मूळ पगारात मोठी वाढ होईल. अलीकडेच काही नवीन आकडेवारी समोर आलेली आहे, ज्याच्या आधारे सरकार पगार आणि पेन्शन वाढवू शकते. 1.75 लाख कोटी रुपयांची तरतूद. जर सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी 1.75 लाख कोटी रुपयांचे बजेट ठेवले आणि त्यातील 50-50% रक्कम पगार आणि पेन्शन वाढीसाठी वापरली तर सरासरी पगार दरमहा 14,600 रुपयांनी वाढू शकतो. 2 लाख कोटी रुपयांची तरतूद. जर 2 लाख कोटी रुपयांची तरतूद केली तर कर्मचाऱ्यांच्या पगारात सरासरी वाढ दरमहा 16,700 रुपये होऊ शकते. 2.25 लाख कोटी रुपयांची तरतूद. जर केंद्र सरकारने 2.25 लाख कोटी रुपयांची तरतूद केली तर सरकारी कर्मचाऱ्यांचा दरमहा 18,800 रुपयांची पगारवाढ मिळू शकते. कोणत्या कर्मचाऱ्यांना पगाराचा लाभ मिळेल? सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार दरमहा 1 लाख रुपये आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना पगारवाढीचा लाभ मिळेल. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारने पगार आणि पेन्शन वाढवण्यासाठी 1.2 लाख कोटी रुपये खर्च केले होते. गोल्डमन सॅक्सच्या अहवालानुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सरासरी मासिक मूळ पगारात 14,000 ते 19,000 रुपयांची वाढ होऊ शकते. हे त्यांच्या सध्याच्या सरासरी मासिक पगाराच्या 14 ते 19% असेल. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.